नमस्कार, पालघर न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे प्रितेश पटेल, संपादक. आज आपण अशा व्यक्तीची मुलाखत या ठिकाणी घेत आहोत, कारण तर ही व्यक्तिमत्व अशी आहे की सामाजिक क्षेत्रामध्ये ज्यांनी आपलं नावलौकिक मिळवलं आहे, आपल्या वाडा तालुक्यासह संपूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये म्हणा, त्यांचं नाव एक समाजकार्य, स्वच्छ इमेज असलेली व्यक्ती म्हणून त्यांची ओळख आहे. असे आमचे मित्र महेंद्रजी ठाकरे साहेब, आपलं स्वागत आहे आपल्या या मुलाखतीसाठी. तर या ठिकाणी आपल्याला काही आम्ही प्रश्न विचारतो आहोत येणाऱ्या ज्या जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत त्या संदर्भात आणि सध्या चाललेलं हे राजकीय वातावरण आणि तुम्ही एक समाजसेवक आहेत आणि तुम्ही समाजसेवक असताना या राजकारणात आता तुमचं प्रवेश होतोय. कशा प्रकारे तुम्ही म्हणजे येणाऱ्या ज्या जिल्हा परिषद निवडणुका आहेत, काय तुमची तयारी आहे? आणि आम्हाला असं समजलंय की तुम्ही वाडा तालुक्यातील खुपरी येथील जी जिल्हा परिषद गट आहे तो तुम्ही लढवणार आहात.
सर्वप्रथम आपलं धन्यवाद व्यक्त करतो, तुम्ही आम्हाला मुलाखतीसाठी बोलावलं. आणि सामाजिक क्षेत्रातील जर माझा अनुभव बघितला असेल तर 2004 पासून मी भारतीय कामगार सेनेच्या माध्यमातून म्हणजे कामगार क्षेत्रामध्ये मी प्रवेश केला. त्यावेळेस मी कोका कोला या मल्टीनॅशनल कंपनीमध्ये जॉबला होतो आणि कामगारांनी मला तिथे इलेक्शनच्या माध्यमातून निवडून देऊन भारतीय कामगार सेनेच्या बॉडीवर मला तिथे मी काम करण्याची संधी दिली. त्यानंतरचा जो माझा प्रवास चालू झाला तेव्हा संपूर्ण वाडा तालुक्यामधील मोठ्या प्रमाणात इंडस्ट्रीमध्ये आपल्या युनियन तिथे लागल्या गेल्या आणि वाडा तालुक्यामधील असंख्य कामगारांना आपण तिथे न्याय दिला. आज पण कोकाकोलामध्ये जे कामगार भरती झाली, म्हणजे मी जेव्हा 2003 साली जॉईन झालो त्यावेळेस 70% लोक ही बाहेरील जॉबला होती आणि 30% लोक ही स्थानिक होती. पण माझं जेव्हा नेतृत्व तिथे तयार झालं त्यानंतर तिथे होणाऱ्या प्रत्येक भरतीमध्ये स्थानिक लोकांना प्राधान्य दिलं गेलं आणि प्राधान्य दिलं गेलं. आणि त्यावेळेस आजची परिस्थिती अशी आहे का आज 80% स्थानिक कामगार तिथे कोकमध्ये आहेत आणि कोका कोला कंपनीमधील प्रत्येक कामगार माझ्याबद्दल तुम्ही कधीही जाऊन विचारा का महेंद्र ठाकरेंनी तिथे केलेलं नेतृत्व हे कशा प्रकारचं आहे आणि कामगारांना न्याय दिला की नाही ते कामगार सांगतील. म्हणजे मी माझ्या तोंडून जर सांगितलं की मी फार मोठं कार्य केलं आहे तर ते चुकीचं ठरेल. कारण समाजामध्ये कामगार क्षेत्रामध्ये काम करणे खूप कठीण गोष्ट असते. कारण आपण न्याय देताना कंपनी चालली पाहिजे, कामगारांचे भलं झालं पाहिजे, या दोन्ही रथाच्या चाकांना आपण बॅलन्स ठेवता आलं पाहिजे आणि ही मोठी कसरत असते. आणि त्या प्रवासामध्ये नंतर मला माझी 2013 साली सन्माननीय निलेशजी सांबरे साहेब यांची माझी भेट झाली आणि त्यांचं जे समाजकार्य जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या माध्यमातून चालू झालं होतं आणि मला त्या माध्यमातून सामाजिक आवड असल्यामुळं सांबरे साहेबांची मला ओढ लागली. म्हणजे सांबरे साहेबांची ओढ लागण्यापेक्षा सांबरे साहेबांची समाजकार्याची ओढ लागली आणि मला तिथून मग कधी बाहेर पडण्याची माझी मानसिकता कधी झालीच नाही. म्हणजे आज बघा तर सांबरे साहेबांचं जे कार्य आहे, शिक्षण असेल, आरोग्य असेल, महिला सक्षमीकरण असेल, शेतकऱ्यांविषयी असतील किंवा स्थानिक लोकांचे प्रश्न आंदोलन असतील, अनेक बाबतीमध्ये मी त्यांच्याबरोबर आजपर्यंत 2013 पासून तर आजपर्यंत 2025 पर्यंत आजपर्यंत त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा लागून आहे. आणि योगायोगाने महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्याबरोबर राहण्याची आज संधी आम्हाला मिळत आहे. ती व्यक्ती सुद्धा खूप आज बघत असाल की मुख्यमंत्री असताना त्याचा जो कार्यकाळ होता, म्हणजे आज लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून आपण त्यांना ओळखतो, जमिनीवरचे कार्यकर्तेपासून एक मुख्यमंत्री, आणि त्यांची पण शिकवण तीच आहे, सांबरे साहेबांसारखीच आहे का आपल्या समाजातील जो गरीब जो पिसलेला वर्ग आहे त्याला आपली गरज आहे तिथपर्यंत आपण पोहोचलं पाहिजे.
बरं, जमिनीवरचे कार्यकर्ते म्हणतात.
कारण शिवसेनेची पण शिकवण तीच आहे आणि जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेची जे कार्य आहे ते समांतर कार्य आहे. आणि या माध्यमातून आज माझी सुद्धा इच्छा आहे का राजकीय प्रवासामध्ये आपण जाऊन अजून आपल्याला लोकांना न्याय देता येईल, म्हणून माझी एक इच्छा प्रकट केली मी की मला खुपरी या जिल्हा परिषद गटामधून मला सुद्धा उभं राहण्याची एक इच्छा आहे आणि पक्ष श्रेष्ठी ठरवेल त्या पद्धतीने आपल्याला तो निर्णय आपल्याला मान्य करावा लागेल. पण
नक्कीच एक कोका कोलामध्ये काम करणारे एक कर्मचारी हळूहळू समाजसेवेमध्ये गेले आणि समाजसेवेमधून नंतर त्यांचा जो कंपनीचा अनुभव, कामगार क्षेत्रातला जो अनुभव आहे तो आज तुम्ही जिजाऊ संघटनेच्या मध्ये असलेल्या कामगार संघटनेत तुम्ही काम करताय. आणि अशा वेळेस तुम्हाला काम करत असताना तुम्हाला असं कधी वाटलं होतं का भविष्यात मी राजकारणात सुद्धा प्रवेश करणार असं?
ॲक्च्युली माझं जर फॅमिली बॅकग्राऊंड जर बघितलं तर माझे आई वडील शेतकरी कुटुंबातील, वडिलांचा दुधाचा व्यवसाय माझ्या वडिलांचा, आणि मी ज्या घरातून आलो आहे त्या घरामधून मला सर्वात जास्त गरज होती नोकरीची, आणि नोकरी मला मिळाली कुठे कोकोला कंपनीमध्ये, या मल्टीनॅशनल कंपनीमध्ये. तर ती सुद्धा मी चांगल्या प्रकारे सर्व्हिस केली. सर्व्हिस करत असताना मी तो प्रवास केला, पण मला कधीही असं वाटलं नाही की मी राजकारणात जाईन असं. हा प्रवास कधी कधी मला पण आश्चर्यकारक वाटतो का मी नोकरी करत असताना 2015 साली सुद्धा मी राजीनामा दिला नोकरीचा समाजसेवेसाठी, म्हणजे एवढी मला ती समाजसेवेची वेळ लागला.
समाजसेवेसाठी दिलं
आणि या माध्यमातून असं मी काही राजकीय षडयंत्र रचून किंवा वादविवाद निर्माण करणं हे कधीच मला जमलं नाही.
कारण गेल्या बरोबर बरोबर
लोकांची भांडणं मिटवणं, वाद मिटवणं हे मला नेहमी आवडतंय. मग तो जिजाऊचा कार्यकर्ता असू दे किंवा शिवसेनेचा असू दे का अजून कुठल्या पक्षाचा असू दे, जरी वाद झाला तर मी माझ्या पक्षाच्या कार्यकर्त्याचं म्हणजे सपोर्ट करेन असं नाही, तर जिथे परत चुकते त्याला चुकी दाखवून दोघांचा समेट कसा घडवता येईल हाच प्रयत्न मी नेहमी केला.
कुठल्याही पक्षातलं बरोबर. कारण
त्यामुळे मग माझे जे संबंध आहेत ते माझ्या पक्षामध्ये आहेतच, पण इथं सर्व पक्षीय लोकांमध्ये माझ्याबद्दलचं जे मत आहे.
तेच म्हणतोय की तुमचा मित्रपरिवार आहे हा खूप मोठा आहे, जो सर्व पक्षांमध्ये व्यापलेला आहे. आणि त्याच प्रकारे तुम्ही गेल्या आपण पाहिलं की जिजाऊ संघटना ही विविध म्हणजे दर जेव्हा जेव्हा निवडणुका लागल्या त्यावेळेस त्यांनी निवडणुका लढवलेल्या आहेत, परंतु तुम्ही कधी निवडणुकांमध्ये उतरले नव्हते. मागील काळी सुद्धा तुम्हाला एक मौका मिळत होता जिल्हा परिषदसाठी, परंतु तो तुम्ही लढवली नाही. पण यंदा तुम्ही पूर्णपणे तयारी केलेली दिसते निवडणूक लढवण्यासाठी. काय सांगाल तुम्ही त्या बाबतीत?
तयारी करतेच तुम्हाला मी सांगायचं होतं, मला राजकारणामध्ये मी कसा आलो हे मला आज पण आश्चर्य वाटते, पण समाजकार्याची मला मूळ ओढ आहे. आणि तयारी आज बघितली तर खुपरी जिल्हा परिषद गटामध्ये तिथे एक आंबेडकर गण येतो आणि खुपरी गण येतो, बरोबर. या सर्व गावामध्ये जेवढे पण गाव आहेत, ते पाडे आहेत, त्या पाड्यामध्ये माझ्या माध्यमात साबळे साहेबांनी तर केलेले आहेत, पण माध्यमातून कुठल्या गावामध्ये किंवा कुठल्या पाड्यामध्ये मदत पोहोचली नसेल, मग ते रात्री 2 वाजता मला कोणी फोन केला की ॲम्ब्युलन्स पाहिजे, कोणाला ब्लड पाहिजे, कोणाला कुठल्या पेशंट हॉस्पिटलला ॲडमिट करायचं आहे, किंवा एखादा मोठा वाद झालेला आहे, पोलीस स्टेशनला वाद मिटवायचा आहे, अशी कुठलीही प्रसंग असू दे, माझा फोन 24 तास चालू असतो. त्यावेळेस मी कधीही बघत नाही. पण तो फोन आलेला मला जो कार्यकर्ता आहे तो कुठल्या गावातील आहे, तो कुठल्या पक्षाचा आहे, तो कुठल्या जातीचा आहे, मी कधीही आजपर्यंत बघितलं नाही आजपर्यंत.
अच्छा, तुम्ही आता पहिल्यांदाच निवडणूक लढवण्याची इच्छा दर्शवलेली आहे. पक्षश्रेष्ठी जे काही निर्णय घेतील तो भाग वेगळा आहे, परंतु ज्या ठिकाणी तुम्ही निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त करताय खुपरी जिल्हा परिषद गट, त्या ठिकाणी उबाठा गटाकडून सुद्धा आता मागे आम्ही एक मुलाखत घेतली होती राजेश चौधरी यांची, ते सुद्धा त्या ठिकाणी इच्छुक आहेत, ते सुद्धा लढवण्याच्या तयारीत आहेत, तेही तुमच्याप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते आहेत. आणि अशा अवस्थेत एकीकडे भाजप आणि शिवसेना हे वेगळे लढण्याची चिन्हे दिसत आहेत. काय तुम्हाला कशा पद्धतीने वाटते की तुम्ही चांगल्या प्रकारे निवडणूक लढाल आणि विजयी पण होऊ शकाल, असं काय वाटतं तुम्हाला त्याच्या संदर्भात?
आता प्रत्येक पक्षामध्ये इच्छुक उमेदवार आहेतच आणि कोणी इच्छा व्यक्त करणं हे चुकीचं सुद्धा नाही, बरोबर. आता मी इच्छा व्यक्त करताना प्रत्येकाला अधिकार आहे लोकशाहीमध्ये उभं राहणं किंवा इच्छा प्रकट करणं. आता कुठल्या पक्षाबरोबर युती होणं, आघाडी होणं हा वरिष्ठांचा निर्णय आहे, तो काय माझ्या हातामधला निर्णय नाही. आणि पक्षश्रेष्ठी जो निर्णय देईल तो आपल्याला मान्य करावा लागेल, का आपल्यासाठी शेवटी पक्ष महत्वाचा आहे. पक्षाच्या शिवसेना जो पक्ष आहे त्या पक्षाची सीट येणं, निवडून येणं हे महत्वाचं आहे. त्यामुळे पक्षश्रेष्ठी जो निर्णय देईल तो मला मान्य करावा लागेल.
कारण मला असं वाटतं की वाडा तालुक्यातली सर्वात महत्वाच्या ज्या निवडणुका होतील, म्हणजे सर्वांचं लक्ष लागेल, कुडूस आणि खुपरी हे दोन गट सर्वांची चर्चा ठरेल संपूर्ण पालघर जिल्ह्यात म्हणावं लागेल. कारण कुडूसमध्ये सुद्धा इच्छुक निलेश सांबरे साहेब आहेत, खुपरीमध्ये तुम्ही आहेत. अशा ठिकाणी काय वाटते, लढत ही एकदम अतिलढतीची होण्याची शक्यता अशी चर्चा आहे, काय तुमचं म्हणणं आहे त्या बाबतीत?
आता यामध्ये सर्व बाकीच्या वाडा तालुक्यामध्ये ज्या सीट 6 पैकी 4 सीट आहेत त्यामध्ये ST gents आणि महिला अशा सीट तिथे आहेत. बाकी ह्या दोन सीट तिथे आहेत तर तिथे OBC आणि एक ओपन सीट आहे.
आमचे पक्षाचे नेते सन्माननीय नीरजजी सांबरे साहेबांची सुद्धा इच्छा आहे की कुडूस आणि खुपरी या दोन्ही जिल्हा परिषद गटापैकी मी गटामध्ये लढवायची त्यांचा मानस आहे. जेव्हा आपला नेता कुठली इच्छा व्यक्त करतो आणि त्यांचा मान हा पहिलाच असतो, बरोबर. जर त्यांनी उद्या सांगितलं की आम्हाला खुपरी गटामध्ये मला लढवायचे, तेव्हा माझी सशक्त माझी माघार असेल त्यावेळेस.
आणि येणारी जी निवडणुका आहेत, आता वाडा नगर पंचायत देखील या ठिकाणी निवडणूक होत आहे, तर या निवडणुकांकडे कसं तुम्ही पाहता? म्हणजे वाडा नगर पंचायतची सुद्धा काही जबाबदारी तुम्हाला सुद्धा मिळत आहे असं समजलंय की म्हणजे पूर्ण जे कार्यकर्ते एकत्र मिळून सगळे लढत आहेत, तर त्या नगरपंचायतसाठी जे इच्छुक नगराध्यक्षासाठी उमेदवार आहेत त्यांचं सुद्धा म्हणजे ते जे काही निवडणूक प्रक्रिया आहे ते पूर्णपणे तुम्ही पाहतात सोबत, कशा पद्धतीने बघताय?
आता जेव्हा लोकसभेचं इलेक्शन झालं त्या निवडणुकीमध्ये आपण बघितलं तर सांबरे साहेब उभे होते, त्यावेळेस सर्वाधिक मतदान हे सांबरे साहेबांना झालं होतं आणि वाडा शहरातच नाही, वाडा तालुक्यामध्ये सुद्धा सर्वाधिक मतदान हे सांबरे साहेबांना झालं होतं. कारण जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचं जे कार्य आहे ते तळागाळापर्यंतच्या लोकांपर्यंत ते पोहोचलेलं कार्य आहे आणि लोकांना सुद्धा एक विश्वास आहे. एक शिवसेनेची एक ताकद आहे शिंदे गटाची, त्याबरोबर एक जिजाऊ शैक्षणिक समाज संस्थेचे समाजकार्य हे एकत्र मिळून ही ताकद आज डबल ताकद झालेली आहे. आणि सर्व कार्यकर्ते पक्षश्रेष्ठीच्या निर्णयानुसार जो कुणाला आदेश देतील, आज मला जे काही काम असेल, अजून बाकीचे पदाधिकाऱ्यांचे जे काम असेल ते आम्हाला करावं लागेल पक्षाच्या आदेशानुसार.
तुमचे नेते म्हणजेच निलेश सांबरे हे शिवसेनेचे उपनेते आहेत. ही जबाबदारी मिळाल्यानंतर तुमचीही जबाबदारी वाढलेली आहे. तर अनेक छोटे मोठे जे वादविवाद असतील शिवसेनेचे आणि जिजाऊ संघटनेचे कार्यकर्त्यांमध्ये, हे कुठेतरी संपुष्टात येतील का?
खरं सांगितलं तर कुठला असा पक्ष नाही का त्याच्यामध्ये मतभेद मनभेद असे नसतात, असा कुठलाच पक्ष नाही. फक्त आता लोकांना फक्त वाटत असेल का शिवसेना आणि जिजाऊच्या कार्यकर्त्यांमध्ये वाद येतो, वाद हा कुठलाच नाही. हे विचारांचं एक हे असतं, देवाणघेवाण असते किंवा मतभेद असते, मनभिन्नता असते. आणि जेव्हा इच्छुक मी असेल तेव्हा इच्छुक तुमच्यासारखाही कार्यकर्ता इच्छुक असू शकतो, दुसरा अजून तिसरा असू शकतो, प्रत्येकाची इच्छा असते. त्यावेळेस थोडीशी चर्चा चालू असते, पण जेव्हा पक्षाचा निर्णय फायनल होतो तेव्हा हे मतभेद मनभेद सगळे विसरून एकत्र येऊन सगळे लोक कामाला लागतात आणि सर्वांना शाश्वत आहे का वाडा शहरामध्ये सुद्धा नगराध्यक्ष हा शिवसेनेचा होईल, जे आजच्या वातावरणामध्ये आपण बघितलं असेल. कारण हेमांगताई पाटील ह्या इच्छुक उमेदवार आहेत आणि त्यांचं सुद्धा कार्य मोठं आहे.
नक्कीच.
तर हे आहेत महेंद्रजी ठाकरे साहेब, जे शिवसेनेत त्यांनी जे त्यांचे उपनेते निलेशजी सांबरे साहेब आहेत त्यांच्यासोबत यांनी काही महिन्यांपूर्वी पक्षप्रवेश केला होता. त्यानंतर जिजाऊच्या कामांसोबत आता शिवसेनेचं काम देखील करत आहेत आणि येणाऱ्या निवडणुका जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, त्याचप्रकारे वाडा नगर पंचायतच्या निवडणुका असतील, यामध्ये सुद्धा त्यांनी कंबर कसलेली आहे आणि आपली सुद्धा खुपरी गटातून निवडणूक लढवण्याची एक इच्छा व्यक्त केली आहे. आपण पुढच्या मुलाखतीत जेव्हा त्यांची निवडणुकांसाठी जर समजा फायनल झाली तर आपण पुन्हा त्यांची मुलाखत घेऊ आणि पुढील आपण माहिती जाणून घेऊया. धन्यवाद.